Firang season two. लेखिका Gauri Patwardhan. भाग सातवा. अबीरने फोन ठेवून दिल्यानंतरही जॉन काही वेळ त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत होता, कारण अबीरच्या फोनवरून त्याला एक गोष्ट नक्की समजली होती की मीराला ईडीने गाठलंय. पण अबीरने फोन ठेवून दिल्याचं लक्षात आल्याबरोबर तो उठला आणि एमिलीला म्हणाला, "Come on, let's go to Nashik." Emily जागची न हलता त्याला म्हणाली, "John, listen to me." No, you listen to me. This is urgent. John, माझं ऐक. एमिली उठून उभी राहत म्हणाली, थोडा शांतपणे विचार कर. आधी मला सांग की फोन कोणाचा होता. जॉनने तिला थोडक्यात अबीर फोनवर काय काय म्हणाला ते सांगितलं. So it's your rival in love we are talking about. तो तुला वाईट ठरवण्यासाठी काहीतरी एक्झॅजरेटेड सांगेलच ना? नाही एमिली, मला माहितीये तो तसं करणार नव्हता. तरी सुद्धा आपण आत्ता तिथे जाऊन काय करणार? Are you going to fight him face to face? I can and I will. I know you can, but you shouldn't, because it makes no sense. आपण आत्ता इथे जे करतोय ते जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम सुटणार आहे. I understand that, पण तोवर मी इथे असा नुसता बसून नाही राहू शकत. त्याने घड्याळ बघितलं. दुपारचा एक वाजून गेला होता. अजूनही भावरावचा काही पत्ता नव्हता. जॉनने त्याचा नंबर डायल केला. तो आउट ऑफ रीच होता. या भागात साले फोन कधी धड चालत नाहीत, तो इरिटेट होऊन म्हणाला. आता या भावरावला अजून किती वेळ लागणार आहे? We don't know. आणि त्याला वेळ तर लागेलच ना. इतकी सगळी माणसं गोळा करून घेऊन यायची. त्यांची काहीतरी कामं असतील, त्यांचं रुटीन असेल. These are villagers, they will not hurry. Besides, they don't know the urgency and we can't tell them. पण तो म्हणाला की मी सगळ्यांना घेऊन येतो. तो पुंजाजीच्या सगळ्या मेल अँसेस्टर्सना घेऊन येतोय. John, what can be more important right now? John जरा शांत होत म्हणाला, I am scared for Meera, but what you say is making sense, so maybe we should just wait for him. That's like a good boy. पण आत्ता ऑलरेडी एक वाजून गेलाय एमिली. भाऊराव अजून आलेला नाहीये. या रेटने आपण आज अंधार पडायच्या आत नाशिकला कसे परत जाणार?
Sample complete. Ready to continue?